नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर-हेमाडगा-अनमोड मार्गावरील दुरु- रस्ता दुरुस्तीचे काम अर्धवट स्थितीत. दोन महिने झाले, फक्त खडी पसरण्यात आली आहे. नागरिकात व प्रवासी वर्गातून संताप व्यक्त. खानापूर-हेमाडगा-अनमोड मार्गावरील शेडेगाळी नजीक असलेल्या वन खात्याच्या नाक्यापासून व त्यापुढील रस्त्यावर रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली गेले दोन महिने झाले कंत्राटदाराने रस्त्यावर फक्त खडीच पसरून ठेवली असून पुढील मेटलिंग व डांबरीकरणाचे काम करण्यात आले नाही. त्यामुळे या भागातील नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. पूर्वीचा रस्ता बरा होता, परंतु आताचा रस्ता नको म्हणण्याची वेळ या भागातील नागरिकावर आली आहे. त्यासाठी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे व रस्त्याचे काम अर्धवट स्थितीत का ठेवले आहे याची चौकशी करण्याची मागणी या भागातील नागरिकातून व प्रवासी वर्गातून होत आहे. तसेच रस्ता करताना गटारीपेक्षा रस्ता उंच झाला पाहिजे, जेणेकरून पावसाचे पाणी रस्त्यावरून न जाता थेट गटारीत गेले पाहिजे. याकडेही कंत्राटदाराने लक्ष दिले पाहिजे. अन्यथा गटारीची उंची जास्त व रस्त्याची उंची कमी झाल्यास पावसाचे पाणी गटारीऐवजी रस्त्यावरून जाईल व रस्त्याच्या मधोमध पाणी थांबण्याची शक्यता आहे. तसे झाल्यास रस्ता लवकर खराब होण्याची शक्यता आहे. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांनी या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे, अशी मागणी या भागातील नागरिकातून होत आहे.